लूज मोशन नसेल तरी आपण लिंबू रस देऊ शकतो. डिहायड्रेशन जर असेल तर लिंबू साल वाळवून त्याचे बारीक चूर्ण करून गरम पाण्यासोबत आपण वन ग्रॅम देऊ शकतो. लिंबू रस आपण नॅचरल डिटॉक्स यासाठी कोमट पाण्यामध्ये टाकून सकाळी रिकाम्या पोटी घेऊ शकतो. जेव्हा एच बी कमी असतो तेव्हा विविध आयर्न प्रिपरेशन दिलेली असतात, तेव्हा त्याच्यासोबत vitamin C good for absorption त्यासाठी लिंबू रस आपण सोबत देऊ शकतो. जेव्हा हिरड्यातून दातातून रक्त येत असेल तेव्हा व्हिटॅमिन सी साठी सुद्धा लिंबू रस आपण देऊ शकतो. श्वासविकार, दमा लागणे, श्वास भरणे किंवा ड्राय खोकला याच्यामध्ये गोघृत, सैंधव आणि लिंबू रस आपण घेऊ शकतो. तसेच जेव्हा ओला खोकला असतो तेव्हा सैंधव, लिंबूरस आणि सुंठचरण असं देऊ शकतो. बऱ्याच जणांना असं वाटतंय की लिंबू हा आंबट आहे, आम्लरस असल्यामुळे, आणि त्यामुळे पित्तदोषात सेवन करत नाहीत किंवा पित्त ॲसिडिटी असेल म्हणून करत नाहीत. परंतु लिंबू आत जाऊन मधुर विपाकी म्हणजे गोड असं तो काम करत असतो, म्हणून लिंबू पित्तदोषामध्ये सुद्धा आपण सेवन करू शकतो.